You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सुंदर असतो बाबा, 25 वर्ष झाले मालक वारला, डोल नाही तेव्हापासून. आणि किती बऱ्या कागद केले, त्याच्या ऑफिसला गेले, तिथून सही आणली, पावती आणली, दुन्या आणल्या, काही केलं, पण कुठूनच डोल नाही चालला. इथं गोकुळ भाऊच्या ऑफिसला आले मी, माझ्या मुलीच्या कागदपत्र देण्यासाठी आले होते, पण त्यांची आणि माझी भेट अशी योगायोगाने झाली. तेव्हा त्यांनीच मला विचारलं की नेमकं काय ताई तुमचं काय काम आहे, कमून आलतात? तर म्हणलं पोरीची अशी अशी काम आहे, तेव्हा आलते, म्हणलं लाडक्या बहिणीचं ते हे भरायचं होतं तेव्हा आले होते. तर मग म्हणलं आता झाली भेट, तर मग तुमचं काही काम असलं तर सांगा मला, असं विचारलं गोकुळ भाऊंनी. तर मग मी म्हणलं काम आता दुसरं काय नाही बाबा, पण मी ती माझं डोलाचं प्रकरण केलेलं आहे, तर त्या प्रकरणाचं पावती पण आहे, पण ते प्रकरण माझं काही झालं नाही. मग मी योगायोगाने ती गोकुळ भाऊला ती पावती मी दाखवली, तर मग ते म्हणे आपण करून घेऊया तुमचं. मग त्यांनी आम्हाला त्यांच्याच गाडीत बसून ऑफिसमध्ये तिथून इथून तिथं नेलं, कचेरीत नेलं, तिथं आमचं त्यांनी घ्यायला लावलं, आमचं ते तयार केलं आणि मार्गी लावलं आमचा ते डोल. ते कोणीच नाही केलं, कोण्याच लोकनेत्यांनी काम नाही केलं आमचं. नाही. आम्ही आता आमचं पुढचं निवडणूक आमचे जे कामं करताय, आम्हाला आमचं काम जे गोकुळ भाऊने हाती घेतलंय, आम्ही गोकुळ भाऊकडेच जाणार, आम्ही गोकुळ भाऊचेच कामं करणार.